ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे करून प्रारंभे, डप्पावर थाप तुंतुण्याचा, डप्पावर थाप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. बालाजी अल्टे यांचं गुणगान जी जी जी, अल्टे सरांचं गातो गुणगान जी जी जी, अल्टे सराचं गातो गुणगान जी जी जी. आधी मुजरा वीर शिवबाला, आधी मुजरा वीर शिवबाला, शंभू राजाला न आई जिजाऊला न फुले शाहू आंबेडकर यांना, फुले शाहू आंबेडकर यांना, लोकशाहीर अण्णा भाऊला, लोकशाहीर अण्णा भाऊला, इराच्या या महाराष्ट्राला जी जी जी, इराच्या या महाराष्ट्राला जी जी जी, इराच्या या महाराष्ट्राला जी जी जी. मुजरा माझा पवार साहेबांना, मुजरा माझा पवार साहेबांना, शरदचंद्र पवार साहेबांना, शरदचंद्र पवार साहेबांना, महाराष्ट्राच्या लोकनेत्याला, महाराष्ट्राच्या लोकनेत्याला, देशाच्या भाग्यविधात्याला, देशाच्या भाग्यविधात्याला, मुजरा माझा पवार साहेबांना, पवार साहेबाला जिरा जी जी, पवार साहेबाला जिरा जी जी, पवार साहेबाला जिरा जी जी. अल्टे सरांचं शाहीर गातो गुणगान, बालाजी अल्टे सरांचं गातो गुणगान. निष्ठावंत राष्ट्रवादीचे सरशिलेदार, निष्ठावंत राष्ट्रवादीचे सरशिलेदार, जनसेवक गरिबांचा, जनसेवक गरिबाचा, सामान्याचा आदर, वाटवाडा गावाचा वागच भादर, वाटवाडा गावाचा वागच भादर. हा नेता कुठे जन्मला, हा नेता कुठे जन्मला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला. धाराशिव जिल्हा कळंब तालुक्याला, धाराशिव जिल्हा कळंब तालुक्याला, वटवाडा पुण्यनगरीला, वाटवाडा पुण्यनगरीला, आनंद झाला आई वडिलांना, प्रल्हाद धन्य पित्याला, द्रौपदी बाई मातेला, पोटी हिरा असा जन्मला. बालाजी ठेवलं नावाला, ठेवलं नावाला जिरा जी जी, ठेवलं ना वाला जिरा जी जी, ठेवलं ना वाला जिरा जी जी. वडील प्रल्हाद, आणि आई द्रुपदीबाई यांच्या पोटी एका सामान्य कुटुंबामध्ये बालाजी आल्टे सरांचा जन्म झाला. आपलं शिक्षण गावामध्ये आणि कळंबमध्ये सरांचं शिक्षण झालं आणि सरांना ठरवलं, आपण बहुजनांच्या मुलांना ज्ञानीवंत करायचं, त्यांना शिक्षण द्यायचं आणि समाजकार्य करून गोरगरिबांची कामं करायची. म्हणून सरानं एक शिक्षण संस्था आपल्या गावामध्ये काढली. बहुजनांच्या मुलाला दिले त्यांनी शिक्षण, दिले त्यांनी शिक्षण, ज्ञानीवंत केले आम्हाला, ज्ञानीवंत केले आम्हाला, गातो गुणगान. जे जे र जी राजी, जे जे र जी राजी. गावामध्ये शिक्षण संस्थेच्या माध्यमामधून गरजूवंत आणि बहुजनांच्या मुलाला शिक्षण दिलं. सरांचं समाजकार्य म्हणजे सर संकटकाळी गोरगरिबाच्या हाकेला धावून जाणारा नेता आणि सामान्याचा आधार. राष्ट्रवादीचे शिलेदार, राष्ट्रवादीचे शिलेदार, एकनिष्ठ आमचे सर, एकनिष्ठ आमचे सर. गरिबाचे करते कल्याण, गरिबाचं करते कल्याण, समाजाची तयांना जाण, समाजाची तयांना जाण. कार्य असे तयांचं महान असे हो महान जिरहा जी जी असे हो मान जिरहा जी जी असे हो मान जिरहा जी जी. मुला मुलींच्या लग्नामध्ये सहकार्य, अडी अडचणीच्या काळात धावून जाऊन सर मुलीच्या लग्नामध्ये अनेकांना गरजूंना त्यांनी सहकार्य केलं आहे. याच समाजकार्याची पावती म्हणून त्यांच्या पत्नी गावाच्या सरपंच आहेत, म्हणून वटवाडा गावाला त्यांनी एक आदर्श गाव बनवायचा संकल्प केलेला आहे. वाटवाडा गावामध्ये आज वीज रस्ते, वीज रस्ते मदत असे ऐका सर्वांना, पाण्याचा प्रश्न मिटविला. धन्यवाद हो आम्ही देतो, धन्यवाद हो आम्ही देतो आल्टे सरांना. जी जी र जी जी, जे जे र जी जी. शेतकऱ्याच्या केलं कामाला, शेतकऱ्याच्या केलं कामाला, गरिबाच्या जाणलं म्हणाला, गरिबाच्या जाणलं म्हणाला. शासनाच्या योजना त्यांना, शासनाच्या योजना त्यांना मिळवून दिल्या शेतकऱ्याला, मिळवून दिल्या शेतकऱ्याला. मुजरा माझा बालाजी आल्टे सरांना. गरिबाच्या केलं कामाला, केलं कामाला जिरहा जी जी, केलं का मला जिरहा जी जी, केलं का मला जिरहा जी जी. जिल्हा परिषद शाळेला, जिल्हा परिषद शाळेला सहकार्य केले.
CCTVच्या निगराणीमध्ये गाव आपलं आणले. CCTVच्या निगराणीखाली गाव आपलं आणले. गाय गोटे शेती शासनाच्या योजना सर्वाला. धन्यवाद मी शाहीर देतो बालाजी आल्टे सरांना. राष्ट्रवादीचे शिलेदार कार्य हे मान सांगतो शाहीन, निवडून देणार बहुमतान. सरांचा आम्हाला स्वाभिमान, सरांचा आम्हाला स्वाभिमान. राष्ट्रवादीचा शिलेदार जी जी जी, राष्ट्रवादीचा शिलेदार जी जी जी, राष्ट्रवादीचा शिलेदार जी जी जी. अनेक पुरस्काराने सरांचा सन्मान झाला. अनेक पुरस्कारानं सरांचा सन्मान झाला. जनसेवक जननायक आमचा हा पहिला. जनसेवक जननायक आमचा हा पहिला. फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवाजी राजांची जयंती गावामध्ये आणि अशा महापुरुषांचा विचार तळागाळात पोहोचवणारे आमचे बालाजी आल्टे सर. बहुमतानं निवडून देऊ, राष्ट्रवादीची गाणी गाऊ. शिलेदार राष्ट्रवादीचा, बहुमान महाराष्ट्राचा. वाघवटवाडा गावाचा, मागवटवाडा गावाचा, तया मुद्रा शिवशाहीराचा, शिवशाहीराचा जिरहा जी जी, शिवशाहीराचा जिरहा जी जी, शिवशाहीराचा जिरहा जी जी. खामसवाडी गणाचे भावी उमेदवार, तुतारीचे ऐका आहे सराच चिन्ह. बहुमतान त्यांना आम्ही निवडून देणार. बालाजी आल्टे सराचे गुणगान गाणार. बालाजी आल्टे सरांचं गुणगान गाणार. सर आमचा अभिमान, आम्ही गुणगान गाणार.